बोलका आवाज, जनतेचा विश्वास. दैनिक जनतेचे मत व जनतेचे मत न्यूज चॅनलसाठी देगलूर-बिलोली मतदारसंघामध्ये सर्कल वाईज प्रतिनिधी नेमणूक. समाजातील घडामोडी, समस्या व जनतेचा आवाज पोहोचवण्यासाठी, पत्रकारितेत करिअर घडवण्यासाठी, आपल्या सर्कलचा विश्वासू प्रतिनिधी बनण्यासाठी इच्छुकांना सुवर्ण संधी. सत्याचा आवाज प्रत्येक घरापर्यंत. तुमचा आवाज आमचे कर्तव्य. जनतेचे मत जनतेसोबत नेहमीच. ब्युरो चीफ सय्यद समी सर, दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्क. संपर्क 9420673011.